जुन्नर तालुक्यातील ओतूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील उदापूर गावामध्ये परवेज मोमीन यांनी एक छोटीशी शेतजमीन खरेदी केली असून परवेज मोमीन, त्यांचे वयोवृद्ध वडील, त्यांची पत्नी आणि छोटा मुलगा याच शेतात एका दहा बाय दहाच्या पत्र्याच्या शेडमध्ये वास्तव्यास आहेत. मात्र चौपन्न वर्षांपूर्वी ही शेतजमीन आमच्या पूर्वजांच्या नावावर होती. या जमिनीचा ताबा आमच्याकडे आहे. तुम्ही इथून चालते व्हा, अन्यथा वाईट परिणाम होतील, असं म्हणत विवेक ठोसर या युवकाने परवेज मोमीन यांच्या पत्नीला लाथाबुक्क्यांनी तसेच धारदार हत्याराने मारहाण केल्याचा आरोप मोमीन यांनी केला असून ओतूर पोलीसही याबाबत कुठलीही तक्रार घेत नसल्याचं मोमीन यांनी म्हटलं आहे. दरम्यान ओतूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांच्याकडे विचारणा केली असता फिर्यादींना पाठवून द्या, आम्ही त्यांची तक्रार घेऊ, असं त्यांनी म्हटलं आहे. तर विवेक ठोसर यांनी आपल्यावरील सर्व आरोप फेटाळून लावले आहे. उदापूर येथील परवेज मोमीन यांच्या शेताजवळील प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी मात्र विवेक ठोसर यांनी काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांना घेऊन जाऊन परवेज मोमीन यांना शिवीगाळ करत त्यांच्या पत्नीला मारहाण केली असल्याचं म्हटलं आहे. यापूर्वी ठोसर कुटुंबियांनी मोमीन यांना अनेकदा त्रास दिल्याचंही प्रत्यक्षदर्शी लोकांनी म्हटलं असून ओतूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे अनेकदा फिर्यादीने तक्रार दिल्यानंतर आरोपीलाही पहिल्या फिर्यादीच्या विरोधात तक्रार द्यायला सांगून फिर्यादीला तक्रार मागे घेण्यास भाग पाडतात, असंही अनेक नागरिक आता बोलू लागले आहेत.
नमस्कार, मी स्नेहा आणि आपण पाहता S B P news. आज आपण आलो आहोत जुन्नर तालुक्यातील उदापूर या गावामध्ये आणि गेली अ, दीड वर्ष उदापूर या गावामध्ये अ, परवीज मोमीन म्हणून अ, एक व्यक्ती वास्तव्यास आहे. अ, परंतु काही दिवसांपासून त्यांना अ, व्यक्तीने अ, वारंवार त्रास द्यायला सुरुवात केली आहे. नेमकी काय घटनाक्रम आहे, पोलीस यात का लक्ष देत नाहीयेत? अ, काल त्यांच्या मिसेस सना मोमीन यांना प्रचंड मारहाण झाली. ह्या घटना वारंवार व- अ, चालू आहेत, परंतु अ, पोलीस काही यात अ, लक्ष घालत नाही, कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल करून घेतला जात नाहीये. अ, न- नक्की काय घटनाक्रम आहे आपण अ, परवीन मोमीन यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, काय झालं अ, नक्की काय घटनाक्रम आहे, कशावरून तुम्हाला वारंवार मारहाण होतीये, तुमच्या मिसेसला देखील मारहाण होतीये?
ही जागा आम्ही अ, खरेदीने घेतलेली आहे दोन हजार चोवीसमध्ये. आम्ही नाही तर सोयाबीन लावलेलं होतं. विवेक शिवाजी ठोसर म्हणून मुलगा आहे, तो येऊन आहे ना आम्हाला त्रास देतो. त्याचे अ, चुलत भाऊ आहे ना पोलीस पाटील आहे गावाचे, तर पोलीस पाटील असल्यामुळे आहे ना पोलीस स्टेशनवाले आमची तक्रारच घेत नाही, गुन्हाही दाखल करत नाही. याच्या अगोदर आहे ना माझ्या अ, नवव्या महिन्यात आहे ना माझी मंडई दिवस गेलेले होते, डिलिव्हरीचे दिवस जवळ आलेले होते. त्यावेळेस आहे ना विवेक शिवाजी ठोसर आला, माझी बायको एकटी होती, लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला गेलो. भवारी नावाचा अ, ठाणे अंमलदार होता, त्यांनी तक्रार घेतली नाही. मग आम्ही अहमदनगर हॉस्पिटलला गेलो. त्याच्यानंतर अ, पंधरा एक दिवसांनी माझा मुलगा मयत झाला. त्याच्यानंतर आम्ही ना सोयाबीन लावलेलं होतं, सोयाबीन लावलेलं होतं ना तर ते आम्हाला परत त्रास द्यायला लागले. आम्ही गेलो पोलीस स्टेशनला, तर अ, ते ठाणे अंमलदार काय म्हटले, तुमचं सिव्हिल मॅटर आहे. तर आम्ही कोर्टात मनाई हुकुमसाठी टाकला. तर मनाई हुकुमला टाकलं ना, कोर्टाने ते रिजेक्ट केलं थोडक्यात. मग आम्ही अपील केलं सेशन कोर्टात. सेशन कोर्टाने जसं होतं तसं इष्ट दिलेलं आहे. आणि तो कालवी आला, माझ्या बायकोला मारहाण केली. आठ एक जण आले होते गाडीमध्ये, त्यांच्याकडे बंदूक होती, ते ताबे घ्यायच्या प्रयत्नातच होते. तर ते डायरेक्ट आहे ना, एक पिवळ्या शर्टवर माणूस होता गाडीत, फोटो आहे माझ्याकडं, त्यांनी डायरेक्ट बंदूक काढलेली होती. मी गाडीच्या पुढे गेलोच नाही. ते गेले. बिगर नंबरची गाडी होती, सफेद कलरची गाडी होती.
परंतु काल जे तेव्हा इथे आले त्यानंतर तुमच्या मिसेसला तुम्ही सांगताय मारहाण केली, त्यानंतर तुम्ही पोलीस स्टेशनला गेलात?
आम्ही पोलीस स्टेशनला दोन तास होतो. मी पोलीस स्टेशनला सांगितलं तर ते म्हटले असं काही घडलेलंच नाही आहे.
कोण म्हणालं?
ठाटे साहेब पोलीस स्टेशनचे नाही का पी एस आय ते ते म्हटले तुम असं काही घडलेलं नाही आहे, तुम्ही खोटं सांगू राहिले. तर आम्ही हॉस्पिटलला गेलो, तिथून चिठ्ठी दिली, तर ते गुन्हा दाखल नाही करत होते. ते म्हटले ते बी करतील, तुम्ही बी करा, कराच कंप्लीट. मी म्हटलो त्यां त्यांनी आम्हाला येऊन मारलेलं, ते आमच्यावर कसं काय कंप्लीट करू राहिले. मग मी म्हटलो पोलीस पाटील बी आम्हाला त्रास देतो, त्याचं बी नाव टाका. पोलीस पाटीलचे पासून लय त्रास आहे, पोलीस पाटीलचा वावर आहे लगतला, आणि त्यांचं वाई नातेवाईकच आहे. आम्ही ठोसर नाव आहे पोलीस पाटीलचं, तो बी लय त्रास देतोय. याच्या अगोदर आठ दिवसापूर्वी एक भवारी म्हणून आहे पोलीस, त्याचा व्हिडिओ आहे माझ्याकडं. तो आला, त्यांनी डायरेक्ट आहे ना ही काढून टाका म्हटला, धमकीत देऊ राहिले सगळे पोलीस लोक बी, आणि ते ऐकूनच घेत नाही आमचं. माझ्या मंडळीला वेगळं घेतात, कॅबिनमध्ये मला वेगळं घेतात, आम्हाला न्यायच भेटत नाही.
मग आता तुमची काय मागणी आहे प्रशासनाकडे?
आम्हाला न्याय भेटायला पाहिजे. आम्हाला आहे ना वैती बी करून नाही देऊ राहिले पोलीस लोक. आम्ही आता ट्रॅक्टर टाकला ना लगेच पोलीस येतील इथं, बघा तुम्ही तुम्ही इथं थांबा, मी ट्रॅक्टर टाकतो तुमच्यासमोर वावरात, लगेच येतील पोलीस, दमदाटी करतील, मला गाडीत घालून नेतील तिकडं. आणि त्याच्यामुळं आम्ही कॅमेरे बसवलेले मॅडम पाच, आणि याच्या अगोदर आहे ना सोलर ऊर्जेचे कॅमेरे होते, ते बी चोरून नेले त्यांनी दोन, त्याचं बिल बी माझ्याकडं.
त्यावेळेस तुम्ही पोलीस स्टेशनला गेले नाही?
पोलीस स्टेशनला जाऊन आम्हाला न्यायच भेटत नाही तर काय करणार, आम्ही फक्त ऑनलाईन तक्रार करतोय.
आतापर्यंत ज्या ज्या घटना घडल्यात त्याच्या ऑनलाईन तक्रार तुम्ही केलेल्या आहेत?
केलेले आहे ना, आहे ना माझ्याकडं, मेलवर केलेले madam, D Y S P साहेबांना केलेले, त्याचे पोस्ट बी आमच्याकडं. आणि त्यांनी सोयाबीन बी चोरून नेलं इथं चोवीस झाला, त्याची पोस्ट बी माझ्याकडं.
कधी नेले सोयाबीन चोरून? अ, आपल्यासोबत काका आहेत, ते देखील सांगतील अ, नक्की काय घटनाक्रम आहे. काय घटनाक्रम आहे काका नक्की?
हा घटनाक्रम जमीन यांची, खरेदी खत यांचे, ताबा यांचा आहे. विवेक ठोसरने यांना त्रास द्यायची काहीच कारण नाही. यांचं सोयाबीन तर चोरून नेलेलंच आहे. मी यांची शेती मजुरीने करायला लागलो तर मलाही धमकी दिली, तुझ्या अट्रॉसिटी दाखल करतो, तुझ्या तंगड्या तोडतो, तुझ्या वावरात यायचं नाही, पाहिजे असेल तर त्या वावरात आऊत घातलं होतं, आऊत उचकून लावलेलं आहे त्यांनी. अतिशय भयानक अ- अत्याचार चालू आहे आणि पोलीस प्रशासन दखल घेत नाही. पोलीस पाटील त्यांचा आहे, मग का दखल घेत नाही? पोलीस स्टेशन काय झोपलंय का काय? आज घर दहा हजार रुपयाचं नाही, पन्नास हजार रुपयाचे कॅमेरे आहेत. पहिले कॅमेरे सुद्धा चोरून नेलेत.
एवढं सगळं घडत असताना प्रशासन काय यांना न्याय देत नाही हेच मला काय कळत नाही. माझं पाणी बी यांना माझी पाईपलाईन जोडलेली,
आणि पाईपलाईन बी लय वेळ फुटली.
पाईपलाईन दोन चार वेळा
आता आहे ना आठ दिवसापूर्वी पाईपलाईन केली, परत फोडली त्यांनी दोन दिवसापूर्वी.
म्हणजे जाणीवपूर्वक तुम्हाला त्रास दिला जातो.
हा देतोय आणि आमच्याकडे व्हिडिओ आहे मॅडम त्याचा.
जाणीवपूर्वक त्रास दिला.
डायरेक्ट त्याची आईन ते ते सकाळी सहा सात वाजता त्यांनी दगडांनी फोडलेली, तिथं येऊन पाहा वाटलं चला तर इथं पुढे दोनदा तीनदा पाईपलाईन फोडली आणि तिकडून बी पाणी बंद केलेलं आहे आमच्या वावराचं मॅडम.
आपण जर बघितलं तर अ, हे परवेज मोमीन आहेत, त्यांच्या कुटुंबियांना कशा पद्धतीने त्रास दिला जातोय. त्रास देणारा व्यक्ती हा अ, कोण आहे नक्की?
विवेक शिवाजी ठोसर म्हणून आहे, इथं त्यांचं घर आहे. त्यांच्या आज त्यांचं म्हणणं असं आहे, आमच्या आजोबांनी ही जागा दिलेली होती, आम्हाला परत देऊन टाका.
पण का देतायत ते तुम्हाला त्रास?
तीन हजार रुपयाला मागते आमच्याकडे जागा, ती एकोणीसशे सत्तर साली घेतलेली जागा आहे आमच्या.
जमिनीचे वाद मिटतील त्यावेळेस मिटतील, परंतु अ, प्रचंड प्रमाणात मारहाण केली जाते, अ, महिलेवरती हात उचलला जातोय, महिलेला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली जाते आणि थाटे साहेब तुम्ही बघत बसलायत. अ, खरं तर थाटे साहेबांनी न्याय देण्याची भूमिका घेतली पाहिजे, परंतु थाटे साहेब साधा गुन्हा देखील दाखल करून घेत नाहीयेत. अ, आपण थाटे साहेबांना एक फोन लावूया आणि अ, का गुन्हा दाखल करून घेत नाहीयेत याबाबत त्यांना विचारपूस करूया.
बचत केलेले पैसे चोरण्याचा सायबर क्रिमिनल्सचा हा डाव असू शकतो. अशी कोणतीही घटना घडल्यास त्वरित national cyber helpline one nine three zero वर संपर्क करा. गृह मंत्रालयाद्वारे.
हॅलो,
हॅलो
नमस्कार सर, स्नेहा बारवे बोलते.
मॅडम बोला की.
बिझी नाहीत ना?
नाही नाही, बोल बोला की, बोला, काय नाही, जेवण करतोय जेवण.
ते उदापूरचा एक अ, विषय होता.
हं.
ते परवीन मोमीन म्हणून आहेत, त्यांच्या मिसेसला काल खूप मारहाण झाली. याच्यापूर्वी पण त्यांना मारहाण झाली होती.
हां हां
त्या संदर्भात अ, तुम्ही गुन्हा दाखल करून घेत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. ते वारंवार पोलीस स्टेशनला येत आहेत, पण आजपर्यंत तुम्ही एकदाही त्यांचा गुन्हा दाखल करून घेतलेला नाहीये किंवा साधी एन सी देखील घेतलेली नाहीये असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणून आता मी अ, तुम्हाला फोन लावलाय आणि तो फोन स्पीकरवरती.
एक मिनिट थांबा, काही आवाज कमी करून टीव्ही. तर कसं आहे माहिती आहे का, जर तुमचं म्हणणं असेल तर आपण त्यात गुन्हा दाखल करून घेऊ, परंतु कालच ते माणसं माणसं मी आपल्या माझ्या कॅबिनमध्ये आली होती.
हं, हं.
हं? हॅलो.
हां, बोला ना, ऐकते.
तर ती महिला जी होती त्या महिलेचा अ, पूर्ण आपण विचारपूस करताना आपल्याकडे C C T V camera सगळे फुटेज आहे आपल्या.
हां.
हं?
हं,
वाटल्यास तुम्हाला ते फुटेज तुम्हाला पाठवतो मी.
हं, हं,
हं? तर त्याच्यामध्ये माझ्यासोबत माझे पी एस आय होते, आमचा पोलीस हवालदार सापटे होता, लेडीज कॉन्स्टेबल गायकवाड मॅडम होत्या.
हं, हं,
सगळ्यासमोर तिला विचारलं की मॅडम काय काय झालं.
हं.
त्यांचं नाव आहे का नाही सना परवेज मोमीन आहे ना, है ना.
येस येस. हां हां.
मग ते म्हणलं की मला तो समोरचा विवेक ठोसर आहे आणि त्या ठोसरने मला चाकूने मारलं, त्या संग अजून इतर माणसं होती.
हं, हं, हं,
मग त्यांना आपण विचारले की तुमच्यासोबत मारताना कोण कोण होतं अजून, तर ते म्हणले की माझे सासरे आणि एक रमेश नावाचा माणूस, आम्ही तिघ जण होतो.
हं, हं. हं. हं.
त्यांना विचारलं त्यावेळेस तुमचा जे नवरा आहे तो परवेश, तो कुठे गेला होता?
हं. हं. हं.
तर ते म्हणले की ते त्यावेळेस नव्हता, तो कुठेतरी बाहेर गेला होता कुठेतरी.
हं. हं.
आणि नंतर मग आपण लगेचच जस्ट पंधरा सेकंदामध्ये लगेच नवऱ्याला आतमध्ये घेतलं त्यांच्या समोरच. हा, आपल्याकडे सीसीटीव्ही फुटेज आहे, ते तुम्हाला पुढे मी पाठवतो वाटल्यास.
हां, हां. हां.
आणि मग त्याला विचारले की बाबा कसं काय वाट भांडणं झाली?
हं.
मग त्यांनी सांगितलं की मी आणि माझी बायको आम्ही एकत्र होतो, ती माणसं आली, त्यांनी मला लाता बुक्याने मारायला सुरुवात केली.
हं. हं.
कोणाला?
हं.
परवेजला.
हं.
हम्म आणि माझी बायको मध्ये पडली आणि माझ्या बायकोला चाकूने मारलं बरं का.
हं. हं, हं. हं.
आणि ह्याच्याहून लगेच आपल्याला कळलं की ती पूर्णपणे फेक स्टोरी तयार करून आलेली आहे पोलीस स्टेशनला बरं का.
हं. हं.
आणि ती पूर्णपणे त्यांनी खोटी स्टोरी तयार केली, कारण कशामुळं तर त्यांचा जमिनीचा वाद चालू आहे, त्याच्या पूर्वीच्या त्यांचे एनसी पण दाखल आहेत.
हं. हां. हां.
आता हा विषय पडतो हिंदू मुस्लिम याची बरं का, त्याच्यावर आपण कारवाई पण केलेली आहे.
हां, हां. हां.
आणि त्यांचा तो कोर्टात काहीतरी आता निकाल काहीतरी आहे पेंडिंग, त्यात असं कळालं की यांना कोणतरी असं सांगितलं की तुम्ही अशी स्टोरी तयार करून जावा म्हणजे तुमची बाजू जरा भक्कम होईल नाही का.
हां. हं. हं. हं, हं, हं.
असं काल सगळ्या समोर ते प्रूफ पण झालं ते खोटं बोलले म्हणून नाही का.
हां.
कारण नवरा लगेच आला की लगेच मला सर मला
आवाज ब्रेक होतोय सर.
पडली नाही का
हां? हॅलो.
परवेज नाही का. हॅलो, मग तो परवेज लगेच बोलला की मला लाता बकेन मारायला चालू केलं होतं तेव्हा बायको मध्ये पडली.
हां, हां, हां. बोला. हं. हं.
आणि बायको जर म्हणली की मग नवरा तिथं नव्हताच नाही का.
हं, हं.
मग तिथं मी काही एकटा नव्हतो त्या काल माझ्या केबिनमध्ये, आमचे बरेच लोक होते, बाहेरचा एक पब्लिक मधला एक माणूस होता, आपल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यातला फोटो सगळं आहे आपल्याकडं.
हं. हं. हं, हं.
मग त्याच्यावरून ते कळलं की खोटी स्टोरी तयार करून आहे बरं का.
हां.
परंतु याच्या उपरी पुढे जाऊन बोलायचं म्हटलं की नाही तर पोलिसांना लगेच कुठला अधिकार नाही की तक्रार खोटी म्हणण्याचा.
हं.
हा, पोलिसांना अधिकार आहे कसं आहे किंवा कायद्यानुसार तक्रार दाखल करणं आणि तपासामध्ये निष्पन्न होतं ठरवणं.
हां, हं. हं. हां, हं.
हम्म म्हणून त्यामुळे आपण तरीही आपण त्यांची तक्रार नोंद करायला चालू केलं.
हं.
तर त्यांनी परत काय केलं की पोलीस पाटलाला आपण बोलून घेतलं होतं ना, पोलीस पाटलांना समोरच्या पाटलाला लगेच मी बोलून घेतलं होतं.
हं. हां. हं.
जो विवेक ठोसर आहे, आता हिंदू मुस्लिम विषय असल्यामुळे आम्ही काय करतो लगेच दोन्ही पाटला बोलवतो आम्ही पोलीस स्टेशनला.
हं. हां, हां, हां.
तर त्या दोन्ही समोरच्या लगेच पाटलाला बोललो होतो आपण. तर त्याचं म्हणणं काय आलं परत तिथं पाटील आला, मग पाटलाचं नाव टाका त्या एफ I R मध्ये, पाटील बी त्यांना सपोर्ट करतो आणि पाटलांनी मारले नाही का.
हं. हां. हां.
मग तेवढ्यात मग परत ते आपण त्याला काय म्हटलं की बाबा तू असं कर, आम्हाला ह्यांना प्रॉम्प्टिंग तू करू नको, ह्या सणाजे आहेत बसल्या त्यांना त्यांचा जबाब जबाब आम्ही नोंद करतो.
हं. हं. हं, हं.
हा, आणि तुला जे काय सांगायचं परत तू थोडं पाच दहा मिनिट बाहेर थांब, ह्याचा जबाब पूर्ण होईपर्यंत, आणि तुला परत काय सांगायचं परत तू आतमध्ये सांग परत जबाब नाही का, तुमची आहे तशी आपण तक्रार घेऊ.
हं. ओके, ओके. हां. हं.
तसं म्हणलं तो चिडला आणि ते मला आम्हाला काही न्याय मिळत नाही असं म्हणतो निघून गेला त्या बायकोला.
हं, हं, हं.
हा स्टोरी झालेली आहे बघा.
पर आता तुम्ही जर असं म्हणतायत प- की ते परवीज मोमीन जे आहेत ते खोटं बोलतायत, पण त्यांच्या जी शेती करतायत अ, नवले म्हणून ते देखील सांगतायत की वारंवार हे अ, मोमीन कुटुंब आहे जे पोलीस स्टेशनला जाते, परंतु तुम्ही काय पोलीस स्टेशनवाले त्यांच्यावर कुठलीच ॲक्शन घेत नाहीत किंवा काल एवढा इथं राडा झाला लिटरली इथं बंदूक घेऊन आले असं त्यांचं म्हणणं आहे. अ, जे जे ज्यांनी कोणी मारहाण केली, अ, चाकू सुऱ्यांनी.
बघा, त्यांची आता जे काय तक्रार असेल त्यांना पोलीस स्टेशनला पाठवून द्या.
हं, हं,
त्यांची ॲज it is तक्रार आम्ही घेतो, चौकशी करून योग्य ती कायदेशीर कारवाई करतो.
हं. ओके, ठीक आहे, चला.
ओके.
हं.
आजपर्यंत का कुठली ऍक्शन घेतली नाही साडे साहेबांनी? विचारा ना मॅडम तुम्ही, आजपर्यंत का गप्प बसले तुम्ही?
आता
हॅलो, आजपर्यंत आहे ना पोलीस स्टेशननी का दाखल घेतली नाही?
हां, बोला.
एवढ्या ऑनलाईन कंप्लेंट झाल्या, हे कुटुंब दहा वेळा जर पोलीस स्टेशनला गेले, आज म्हणताय तक्रार घेतो, आजपर्यंत का तक्रार घेतली नाही? जमीन पडीक ठेवली, कोर्टाचा निकाल येईल तो ब- त्यावेळेला येईल. कोर्टाने सांगितलं यांना ताबा घाला, उत्पन्न चालू करा. तोच तरी येऊन त्रास देत आहेत. पोलीस स्टेशनचं काम नाही काही, दोन कर्मचारी पाठवणं आणि वहिवाट चालू करून देणं. त्यांना प्यायला पाणी नाही, पाणी माझ्या पाईपलाईन मधून चालले, त्या शेतीला पाणी मी दिलं, माझी पाईपलाईन फोडली. हा, या ताटे साहेबांना कळत नाही का नेमकं काय करायला पाहिजे? आज पाठवून दे, आज पाठवून द्या ना, आज तक्रार घेतो, आजपर्यंत काय करतो ते? एका क्लास वन अधिकारी हे अशोभनीय उत्तर आहे. एका महिलेवर एवढा मोठा अत्याचार होतो म्हणजे खोटी स्टोरी बनवून पाठवली, पाईपलाईन फोडली, खोटी स्टोरी आहे का? वावरात आऊत घातलं ते अडवलं, ही खोटी स्टोरी आहे का? दोन कर्मचारी पाठवून स्पॉट पंचनामा करावं, नंतर अं, ताटे साहेबांनी वक्तव्य करावं, एवढीच माझी विनंती.
आपण जर बघितलं तर ए पी I Thate यांचं देखील आपण फोनवरून अ, सगळं संभाषण ऐकलंय. परवीज मोमीनचं आहे, त्यांचं देखील पूर्ण अ, जे काही त्यांच्या भोवती झालं ते देखील त्यांच्या तोंडून ऐकून घेतले. आपण अ, सना मोमीन आहेत, त्यांच्याबद्दल त्यांच्याबरोबर नेमके काय घडलंय त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार. अ, काय झालं होतं नक्की? काल तुम्हाला इथे येऊन भरपूर मारहाण झाली असं तुमचे मिस्टर सांगतायत, तर काय घटनाक्रम आहे, काय झालं होतं?
काल म्हणजे मी इथं भांडी धुत होते आणि ते अचानक तिकडून आले आणि डायरेक्ट मारहाण केली मला शिव्यागाळ देऊन आणि चाकूनी त्यांनी हा पार धा हे केलं, मारून फाडून श- हे फाडलं, काय ड्रेस फाडलं आणि शिव्यागाळ दे दिलं. मग मी हाक मारली माझ्या मिस्टरांना, तेव्हा तोपर्यंत त्यांना पण थोडं मारून पळून गेला तो लवकर लगेच.
परंतु आता थाटे साहेब म्हणतायत अ, तुम्ही ओतूर पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तुम्ही वेगवेगळी स्टोरी बनवून आले होते असं सांगतायत.
असं कोण जाईन का मॅडम? स्टोरी बनवायला नाही जात तिथं का आम्ही फि फिल्म सिटी म्हणून नाही जातात, त्यांची मदत घ्यावासाठी जातो ना आम्ही, कारण ते आम्हाला सपोर्ट करावं यासाठी जातो ना. त्या महिलानंतर ती येतील आमच्या इथं, म्हणून आम्ही तिथं जात होते पोलीस स्टेशनमध्ये. तिथं पण आमची फरियाद घेतली नाही त्यांनी.
अ, तुमचे मिस्टर सांगतायत की इथं राहायला आल्यापासून त्यांनी वारंवार भरपूर त्रास दिलेला आहे तुम्हाला.
खूप त्रास दिलेला आहे, मारहाण पण केली आणि धमक्या पण दिलेले, इथून निघून जाणार तर परत मी रेप तर करणारच.
अरे बापरे, अशा पद्धतीनं कोण बोललं तुम्हाला?
हा, विवेक ठोसर.
विवेक ठोसर.
हा.
तुम्हाला जी हातावर जखम झाली आहे, तुम्ही मेडिकल सर्टिफिकेट वगैरे काही आणलं?
आणलेलं आहे ना, सरका सरकारी दवाखान्याचं आहे.
किती मोठी जखम?
खूप मोठी आहे.
आता अ, तुमचे मिस्टर सांगत होते की ह्या मारहाणीत तुमचं बाळ देखील दगावलं गेलंय.
हो.
काय आहे ते, काय झालं होतं नेमकं?
म्हणजे त्यांनी पोटात मारलं होतं माझ्या खूप.
कधीचा विषय हा?
आठव्या महिन्यात माझं इथंच होते मी आठव्या महिन्यात. तेव्हा पण आलता, तेव्हा पण आम्ही पोलीस स्टेशनला फरियाद घेऊन गेले, तेव्हा पण त्यांनी घेतलं नाही, काय नाही, उलटे पालटे बोलून आम्हाला काढून दिलं तिथं.
पण आता म, थाटे साहेब असं म्हणतायत की अ, तुम्हाला पोलीस स्टेशनला बोलवलंय, तुम्ही सांगाल तसा मी गुन्हा दाखल करून घेईल असं म्हणताय.
पण ते काल नाही घेतले ना. काय आम्ही का फिल्म सिटी म्हणून नाही गेलतो ना तिथं. काय आम्हाला हे झालं तर तेव्हाच गेलतो ना आम्ही.
आपण जर बघितलं तर सना मोमीन आहेत, त्यांना काल प्रचंड प्रमाणात मारहाण झाली आणि ह्या मारहाणीत त्यांना अत्यंत खोलवर अशी जखम देखील झालेली आहे. थाटे साहेबांना आपण फोन केल्यानंतर थाटे साहेब आज सांगतायत की अ, सना मोमीन असतील किंवा परवेज मोमीन असतील, त्यांनी येऊन अ, पोलीस स्टेशनला सगळी माहिती द्यावी, अ, त्या पद्धतीनं गुन्हा दाखल केला जाईल. काल अ, मोमीन कुटुंबियांना मारहाण झाली उदापूरमध्ये. अ, त्यांनी तुमच्यावर आरोप केलेत की अ, तुम्ही लोक घेऊन आले आणि तुम्ही त्यांना मारहाण केली, त्यांच्या पत्नीला असेल किंवा त्यांना असेल, अ, बरेचसे लोक घेऊन आले होते. काय आहे नक्की काय झालं होतं?
मॅडम, ते जे आरोप करतात ते सर्व खोटे आणि जे मग त्यांनी आरोप केले माझ्यावरती की ते सर्व प्रकारचे खोटे आरोप आहे. आमचा जमिनीचा वाद चालू आहे अकरा चौऱ्याहत्तर गटावरती, तर फर्जी माणूस असून त्यानं माझ्या जमिनीवरती ताबा घेतलेला आहे. मी एस सी कॅटेगरीचा असून माझ्या जमिनीत जर त्याचा काही राईट नसताना त्यांना डायरेक्ट अतिक्रमण करून माझ्या जमिनीत घुसून कोर्टाची कोणत्याही प्रकारची ऑर्डर नसताना त्यांना तिकडे येऊन हे केलेलं आहे. आणि वर पोलीस स्टेशनला खोटं जाऊन नोंद हे करतो की आरोप करतो, कारण आता को चार तारखेला आमची कोर्टाची ऑर्डर येणार आहे म्हणून त्यानं हे असे नाटकं चालू केलेले आणि सर्व प्रकारचे खोटे आरोप तो करत राहिला आहे. मी काल त्या ठिकाणी नव्हतो पण आणि माझा काही त्या गोष्टीशी संबंध पण नाही. जाणून बुजून आम्हाला फसवण्याचा प्रयत्न चालू आहे.
काल अ, तुम्ही त्या चार पाच लोकांना घेऊन त्यांच्या घरापाशी सोडलं होतं?
हो.
सोडलं होतं का?
मी त्या व्यक्तींनी माझ्याकडे मदत मागितली होती की आम्हाला तिथपर्यंत सोडव, म्हणून मी त्या व्यक्तींना तिथपर्यंत, ते म्हणले आम्हाला लिफ्ट दे तिथपर्यंत, तर मी त्या दोन व्यक्तींना तिथपर्यंत जाऊन लिफ्ट दिली आणि मी माझा पुढे निघून गेलो.
काय मदत मागितली होती? हां. परंतु मगाशी तुम्ही बोलताना असं बोलले की मला त्या व्यक्तीच्या घराचा ऍड्रेस विचारला आणि मी तिथे त्यांना सोडलं.
घराचा ॲड्रेस नाही विचारला मॅडम, की त्यांनी मला विचार पडले की तिथपर्यंत आम्हाला सोडव. त्यांनी मी त्या स्पॉटला गेलो तेव्हा त्यांनी हात केला, मला म्हटले इथं थांबव. मी थांबून आणि मी माझा टू व्हीलरवरती पुढे निघून गेलो. माझा त्या गोष्टीशी काही संबंधच नाही. ते कोण व्यक्ती होते हे काय होते ते मला पण त्याच्यात माहीत नाही.
तुमच्या गाडीवर आणलं का तुम्ही त्यांना?
हो, टू व्हीलरवरती मी त्या दोघांना तिथं सोडवलं फक्त.
आणि मग फोर व्हीलर कोणाची होती?
फोर व्हीलर मला काय माहीत नाही कोणाची होती. फोर व्हीलर को फोर व्हीलरमध्ये कोण आलतं काय ते मला काहीच माहीत नाही.
किती लोक होते?
माझ्याबरोबर फक्त दोघं जणांना मी तिथपर्यंत सोडवलं होतं. दोन व्यक्- लोकांच्या व्यतिरिक्त मला बाकीचे कोणतेच वेगळे लोक माहीत नाही. ते जे म्हणतात ते, ते सगळं खोटं आहे आरोप आहे.
मग ते खोटं तुमचं नाव का घेतील, का वाटतं?
आता आमची केस चालू आहे त्याच्यामुळे ते माझं नाव घेतात ते तिथे, कारण ज- उद्या कोर्टाचा निकाल आमच्या विरोधात जावा म्हणून ते अशा प्रकारचे खोटे आरोप करत राहिलेले.
मारहाण आणि कोर्टाचा निकाल अ, विरोधात जाणं याच्यात काय अ, तथ्यच नाहीये.
हा, मग मारहाण नाही नाही, पण आता जर असं हे केलं मग क्रिमिनल चार्जेस लावून वगैरे हे असं काहीतरी हे करायचं, फौजदारी गुन्हा नोंदवावा म्हणून हे करतो.
तुम्ही म्हणताय ना ती जमीन तुमची आहे, तर को मारहाणीमुळे तुमचा निकाल त्यांच्या बाजूने लागला असं कसं काय म्हणणं आहे तुमचं?
हो, आमचीच आहे. म्हणजे जर आता आम्ही कोर्टात उद्या गेलो तर फौजदारीचा गुन्हा दाखल करायचा, मग आम्हाला दुसरीकडे डिस्ट्रॅक्शन करून आणि मग ह्यांनी हे करायचं ताबा मिळवण्यासाठी. कारण यांचा कोर्टात पहिलेच अ, जुन्नरच्या कोर्टात सांगितलंय की कोणत्याही प्रकारचा यांचा प्रथम दर्शनी ताबा दिसून येत नाही, म्हणून त्यांना तो ताबा सिद्ध करायचा म्हणून ते लोक आमच्या जमिनीत घुसले, म्हणजे उद्या मारहाण होईल, मग हे होईल, लेडीजला आमच्या मारलं, असे खोटे आरोप करून मग हे करायचं त्यांचं चालू आहे.
तिथल्या आजूबाजूचे लोक पण सांगतायत की अ, तिथे आजूबाजूच्या लोकांना पण तुम्ही त्यांना मदत केली की शिवीगाळ करताय जाऊन.
आता आजोबा शेजारच्या शेतातच रोप काढायला माणसं होते, वाटल्यास तुम्ही तिकडे त्यांची पण विचारणा करू शकता. माझ्या आजोबा त्यांच्या शेजारीच पोलीस पाटलांचं पण शेत आहे, तिकडे माझे आजोबा काम करत होते. रा- काल त्यांची पूर्ण फॅमिली तिकडे होती, ते पण सांगू शकतील की मी तिकडे होतो का नाही.
पोलीस पाटील तुमचे आहेत म्हणून ते तुमचीच बाजू घेतील.
नाही नाही, पोलीस पाटील हे आमचे पण पोलीस माझी बाजू घेणार नाही. पोलीस पाटील त्यांनी काल पोलीस पा- तिकडे पोलीस स्टेशनला येऊन पण सगळं सत्य घटना सांगितली. प- ते माझे चुलते म्हणून मी कधी त्यांना हे केलेलं नाहीये.
आता तुमच्याच चुलते म्हणलं तुमची बाजू घेणारच ना, परंतु दुसरे तिथं जे शेतकरी आहेत ज्यांनी अ, ती जमीन कसली आहे ते देखील सांगतायत की मी अ, जातीवाचक मला शिवीगाळ केली असं सांगून मागच्या वेळेस मला देखील धमकवण्यात आलं, पाय बी तोडण्यात येईल असं देखील तुम्ही बोलले.
मी असं कोणत्याच शेतकऱ्याला अशी धमकी दिली नाही, उलट माझ्याच अशी ब- अशी पंगा केला. ज्या वेळेस शेतकऱ्यांना जे सांगितलं ना त्याचा आणि माझा काही संबंध नसताना त्यांना माझा लाईटीचा उलट खांबळा पाडला होता. त्या व्यक्ती
मग आता तुम्ही त्या शेतकऱ्याचं नाव पण नाही घेतलं, तुम्हाला कसं माहिती?
मला माहिती ना, फक्त एकच व्यक्ती तिकडं, कारण त्या टायमाला जेवढे पण लोक आहे ते मी- मला ओळखतात आणि त्यांनी प्रत्येक जण मला विचारतात की काय झालेलं आहे, कारण त्यांना सगळं माहिती आहे.
तिथं आजूबाजूचे जे लोक आहेत, ज्या महिला आहेत, त्यांनी पण काल हा प्रकार पाहिला, त्यांनी देखील तुमचंच नाव सांगितलं.
आणि माझं नाव येण्याचा संबंधच येत नाही, मी तिकडे नव्हतोच तर माझा काही संबंध येत नाही. आणि मी कोणतं त्यांना जातीवाचक काय आणि कोणत्याच प्रकारचे शब्द बोललेलो नाहीये आणि काहीच केलेलं नाहीये.